Three चेअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. तुम्हाला सूपमेकरचा व्हिडिओ खूप आवडला हे तुमच्या व्ह्यूजवरनं लक्षात आलं आणि म्हणूनच असे डी आय वाय व्हिडिओ घेऊन मी तुमच्यापर्यंत यावं असं ठरवलं. सो आज डी आय वायचा दुसरा व्हिडिओ एअर फ्रायरवरती, म्हणून मी आले Aparna Erande यांच्याकडे. त्यांच्याकडनं air fryer कसा वापरला जातो हे आपण आज जाणून घेणार आहोत. सो चला एअर फ्रायरविषयी जाणून घेऊया, पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सो चला आपण अपर्णाला भेटूया. Hi Aparna.
Hey hi Bhakti, welcome.
Yes yes so तू air fryer वापरतेस, सो त्याच्याचसाठी आज आपण व्हिडिओला भेटतो.
Yes.
आणि तू किती काळ म्हणजे air fryer वापरतेस?
मी साधारण गेले सहा एक महिने वापरतेय, पण मला त्याचे खूप फायदे जाणवले.
ओके. ओके.
म्हणजे तुला सांगू का मी का air fryer प्रिफर केला, तर आता सगळीकडे कसं प्रत्येकाला वेट लॉस करायचा असतो, आपली लाईफस्टाईल कशी बसून आहे.
हो हो हो. हो.
सगळे हार्ट स्पेशलिस्ट पण अ, सांगतात की कमी तेल खा किंवा झिरो ऑइल पदार्थ बनवा.
हो. हो हो.
आणि या सगळ्या गोष्टींसाठी मग मी ठरवलं की आपणही का नाही त्याचा वापर करून बघूयात.
हो हो. बरोबर.
आणि गेल्या अ, म्हणजे अ, पाच सहा महिन्यात मी बऱ्याच गोष्टी त्यात करून बघितल्या आणि मला वाटलं की मी त्या तुझ्याबरोबर शेअर कराव्यात, त्याचा सगळ्यांना नक्की उपयोग होईल.
बरं, ओके. हो. हो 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 हो. कारण असं डी आय वाय व्हिडिओ म्हणजे ते कसं वापरायचं ह्याची लोकांना उत्सुकता असते, कारण कुठेतरी असं मार्क केलेलं असतं की हे घ्यायचं आहे, पण प्रात्यक्षिक म्हणा किंवा तसं कसं करायचं हे कळत नाही. आता मी सूपमेकरचा व्हिडिओ केला ना, इतका छान प्रतिसाद त्याला मिळाला.
हो.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यात होत्या की अगदी लोणीसुद्धा काढता येतं किंवा किती चार वेगवेगळे फंक्शन्स असतात, तर त्याचा जसा फायदा झाला तसा या एअर फ्रायरचा सुद्धा फायदा होईल असं मला वाटतं. तो वंडरशेफचा तुझ्याकडे air fryer आहे, सो मला सांग ना हा कसा वापरायचा आणि काय काय फंक्शन्स याच्यामध्ये आहेत.
हो, नक्की. सो वंडर शेफच नाही, अनेक कंपनींचे बाजारामध्ये air fryer आहेत. फिलिप्सचा आहे. अ, म्हणजे कसं स्ट्रक्चर असतं एअर फ्रायरचं, तर त्याला एक हे बास्केट असतं.
ओके.
तर काही एअर फ्रायरमध्ये हे राऊंड असतं, काहीमध्ये हे स्क्वेअर असतं. काही बाज एअर फ्रायरमध्ये मी बघितलं या बास्केटमध्ये अजून एक बास्केट असतं.
ओके.
म्हणजे तुम्हाला जेव्हा नॉनव्हेज वगैरे काही करायचं असेल तर तुम्ही ते सेपरेट बास्केट वापरू शकता.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
तर वंडर शेफमध्ये हे एकच बास्केट आहे आणि त्याच्यामध्ये हे एक लीड दिलंय, म्हणजे आत डायरेक्ट ठेवण्यापेक्षा तुम्ही ह्यावर गोष्टी ठेवू शकता आणि करू शकता.
Okay. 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 Okay.
तर Overall कसं काम करतं air fryer, तर एअर फ्रायरमध्ये एक मोटर असते आणि या मोटरमध्ये हा मागे एक हीटचा फॅन असतो.
Okay. Okay. Okay.
त्यामुळे मग आतला पदार्थ बिना तेलाचा पण कुरकुरीत आणि छान होतो. तर आता याला एक ही व्हेंट आहे आणि या व्हेंटमधनं ती गरम हवा बाहेर येते. त्यामुळे शक्यतो air fryer भिंतीला चिटकवून किंवा इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांच्या समोर असा ठेवू नये.
हं. ओके.
थोडंसं डिस्टन्स पाहिजे, म्हणजे मग ते हवा बाहेर निघून जाईल.
ओके. ओके. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हो, आता मी यातले ना मेनू सांगते.
हं. हं.
ह्याला जो प्लग येतो हा फिफ्टी एम्पियरचा पॉवर प्लग आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर रेग्युलर सॉकेट असेल तर मोठं सॉकेट यासाठी लागतं आणि म्हणजे ते सेफ पण आहे.
हो, हो.
त्याच्यामुळे साधारणपणे air fryer म्हटलं ना की त्याच्यामध्ये दोन ऑप्शन असतात, एक तर टायमर आणि डिग्री. तर इथनं तुम्ही त्याचं टायमर कमी जास्त करू शकता आणि इथनं तुम्ही त्याची degree one eighty degree, one ninety अशी तीन साडेतीनशे पर्यंत वाढवू शकता. याच्यामध्ये वरती ऑप्शन्स आहे, त्याच्यामध्ये फिश बनवाय बनवू शकता, फ्रेंच फ्राईज आहे, केक आहे, पिझ्झा आहे. मग काय काय होतं की तुम्ही हे ऑप्शन सिलेक्ट केलं तर तुम्हाला डिग्री आणि टायमर सिलेक्ट करायची गरज नाही. तुम्ही आतमध्ये फिश ठेवा आणि डायरेक्ट फिशचं बटन दाबा, तो आपोआप तयार होऊन येईल. मी आता नॉनव्हेज खात नाही त्यामुळे मी हे वापरलं नाही आहे, पण ही सोय आहे. केक मात्र मी नक्की बनवून बघितला आहे याच्यात, रवा केक वगैरे.
ओके. बरं, बरं.
आणि याच्यामध्ये आपण ओ टी जीमध्ये जे काही भांडी वापरतो, सिलिकॉनची किंवा सिरॅमिकची, ती सगळी भांडी याच्यामध्ये चालतात.
हं, हं, हं. अच्छा.
इवन ॲल्युमिनियमसाठी आपण केक मेकरसाठी भांडं वापर ते यामध्ये हां चालतं.
हो, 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 हो. ते पण भांडं चालतं? अच्छा. ओके.
तर असं याचं स्ट्रक्चर आहे.
हं, हं.
शक्यतो याच्यावरती सुद्धा आपण कुठलीही गोष्ट ठेवायची नाही, कारण हे हीट होतं.
हं. हो.
त्यामुळे भिंतीपासनं लांब आणि थोड्याशा मोकळ्या जागेत हे वापरलं तर मग बाकी गोष्टींना काही त्याच्यामुळे त्रास होणार नाही.
ओके. आणि तेल लागतं का? कारण हा पण प्रश्न असतो, की तेल वापरायचं का? किती क्वांटिटीत तेल वापरायचं? हा पण प्रश्न आहे, जो मला स्वतःलाही पडला आहे. सो तेल वापरायचं का?
हे बघ, म्हणजे एअर फ्रायरचा मूळ उपयोग म्हणशील तर विदाऊट ऑइल कुकिंगसाठी आहे.
ओ
ऑइल न वापरता सुद्धा आपण करू शकतो.
हं, हं.
पण काही काही गोष्टी असतात की ज्याच्यात तुम्हाला मसाले सगळ्यांना लागण्यासाठी दोन तीन ड्रॉप तेलाचे तुम्ही वापरू शकता, पण त्या म्हणजे त्यापेक्षा जास्त अजिबात लागत नाही.
हो, हो. ओके. ओके.
आणि मूळ उद्देशच बिना तेलाचं खाण्यासाठी air fryer आहे. <laughs>
ओके. ओके. सो आज आपण तू काय करून दाखवणार आहेस आपल्याला?
हां, तर ना मी आपल्या सगळ्या मुलींचा आवडता पदार्थ म्हणजे पाणीपुरी. आणि जेव्हा तुम्ही डाएटमध्ये असता ना तेव्हा सगळ्यात गिल्ट येतं की ते तळलेल्या पुऱ्या खायच्या.
<chuckles> हो. हो ना, हो ना.
तर अशा ह्या ज्या ह्या आहेत ना, या अशा पाणीपुरी पापड म्हणतात याला, असे बाजारात मिळतात.
ओके. हो, हो.
ह्या न तळलेल्या पुऱ्या आहेत ज्या तू एअर फ्रायरमध्ये तेल न वापरता अगदी टम्म फुगवू शकतेस.
ओके. हं, हं. काय सांगतेस?
हो, आणि तुला माहिती आहे का, माझ्या डाएटमध्ये मी काय करते, या एअर फ्रायरमधनं करून घेते.
हं, हं.
याच्यामध्ये मोड आलेले मूग उकडून टाकते, वरनं चाट मसाला वगैरे टाकते आणि मस्त सॅलड सारखं पण खाते.
ओके. हं. वाह! मस्त. म्हणजे ओके.
तर मी तुला पुऱ्या करून दाखवते याच्यामध्ये.
चालेल, चालेल.
आता प्री हीट करायचा का नाही हा एक प्रश्न असतो, पण मला काय वाटतं माहितीये का, की आपण जे नॉर्मल पदार्थ करतो ना त्यासाठी प्री हीटची गरज नाही.
हो. हं, हं, हं. ओ
वन एटी डिग्रीला साधारण तीन मिनिटं मी ठेवते आधी. पुरे.
हो, खमंग वास यायला लागला आणि इतक्या छान त्या ह्याच्यातनं दिसतायत टम्म फुगलेल्या पुऱ्या.
हे आता जेव्हा बंद होतं ना तर त्यातली पूर्ण गरम हवा बाहेर जाऊ द्यायची आणि पूर्ण बंद झाल्यानंतर मग तुम्ही हे उघडायचं. हे बघ,
हो.
या
टम्म फुगलेल्या पुऱ्या.
टम्म आणि एकदम गिल्ट फ्री ना ग, म्हणजे एकदम हेल्थ कॉन्शियस लोकांना, म्हणजे काही काही लोक असं म्हणतात की याच्यामुळे म्हणजे जास्त इलेक्ट्रिक अप्लायन्सेसमुळे पर्यावरणाला धोका आहे वगैरे, पण मला असं वाटतं की आजकाल आपण सोलर इलेक्ट्रिसिटी वगैरेचाही वापर सुरू केलाय अनेक ठिकाणी आणि तो आपण वाढवू शकतो.
हो, हो. म्हणजे अगदीच, अगदीच. हो, हो. हो, हो. हो आणि अनेक हो.
आणि मुळात काय होतं माहितीये का, म्हणजे नोकरी करणारे, आता मी आय टीमध्ये काम करते, त्यामुळे इतकी घाई असते ना, म्हणजे सकाळचा वेळ थोडासा हातात असतो, पण संध्याकाळी यू एस क्लायंट वगैरे असल्यावर कॉल्स आणि याच्यात वेळच नसतो.
हं, हं. हो, हो. हो ना. हो, हो.
आणि मग अशा वेळी आपल्या मुलांना काहीतरी छान करून घालता घालायचं असेल तर अशी उपकरणं खूप खूप मदतीसाठी.
हो, ॲक्चुअली, ॲक्चुअली आणि आता तर तीच गरजेची झाली आहेत, कारण पौष्टिक खायला द्यायचं पण वेळ वाचायला हवा.
करेक्ट करेक्ट.
हे जर असेल तर अशा उपकरणांचा खरंच गरज आहे आजकाल.
नाहीतर मग काय होतं, आपण करू नाही शकलो ना तर तो पण स्ट्रेस येतो की आपण मुलांना दिलं नाही ग, त्यांनी पाणीपुरी मागितली पण नाही देऊ, पण हे अशा असल्यावरती पाच मिनिटात पाणीपुरी तयार.
हो. ॲक्चुअली, ॲक्चुअली. हो, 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 हो. हो. हो.
शेंदेलोण, पांदेलोण, थोडी मिरपूड, आवळा किसून घेतलाय.
ओके.
आणि म्हणजे उन्हात वाळवायचं तर याला कमीत कमी सहा सात दिवस लागतात आणि सध्या पुण्याचं ऊन बघितलं तर अजूनच जास्त दिवस लागतील.
हो, हो.
म्हणून मग मी हे एअर फ्रायरमध्ये
अच्छा.
चार एक मिनिटासाठी ठेवलं, एकदा हलवून घेतलं आणि आता परत एक चार पाच मिनिटं मी ठेवणार आहे वन एटी डिग्रीला.
किती कुरकुरीत आवळा सुपारी दिसतेय ही.
आणि अवघ्या दहा मिनिटात.
हो, तेच.
<laughs> खाऊन बघ बरं कशी कुरकुरीत लागतेय का.
हम्म. कुरकुरीत झाली अगदी. आंबट गोड कुरकुरीत. मस्त. आता आपण याच्यात आवळा सुपारी केली, आता आपण दुसरा पदार्थ करणार आहोत. पण त्याच्या आधी ते क्लीन कर केलं पाहिजे ना. क्लीन कसं करायचं हा सगळ्यात मोठा लोकांना प्रश्न असतो की आता अम, पाणी वापरायचं की नुसतंच टिश्यू पेपरनी किंवा फडक्याने पुसलेलं चालेल?
हे बघ, आता जेव्हा आपण ड्राय पदार्थ करतो तर याच्या आतमध्ये काहीच लागलेलं नाहीये, तर जस्ट काय मीठ वगैरे असेल तर मी हे फक्त नॅपकिननी स्वच्छ पुसून घेणार
हो हो. अच्छा. ओके.
की हे क्लीन झालं.
ओके. ओके.
पण जेव्हा आपण काही ओले पदार्थ करू म्हणजे टिक्की वगैरे, तर मग त्यावेळेस तुम्ही हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं, स्पंजनी तुम्ही विम लिक्विड वगैरे लावलं तरीही काही हरकत नाहीये.
हं, हं. हं, हं. ओके. तरी चालतं. Okay, okay.
मी आता ना तुला एक सोपा आणि चटकन कुरकुरीत होणारा पदार्थ म्हणजे भडंगचा चिवडा दाखवते एअर फ्रायरमध्ये.
ओ.
म्हणजे पातळ पोह्याचा चिवडा पण मी दिवाळीत केला होता, म्हणजे नाहीतर आपल्याला कसं ते पातळ पोहे भाजून घ्या किंवा उन्हात ठेवा आणि मग ते कुरकुरीत झाल्यावर, इथे तो ते काही झंझट नाहीये.
हो, हो, हो. हो. बर बर बर.
तीन ते चार मिनिटात तुझा चिवडा रेडी.
आई, माझ्यासाठी तर मग हे फारच फायद्याचं आहे, कारण आमच्याकडे चिवडा प्रचंड आवडतो.
मी इथे भडंग घेतले, त्याच्यामध्ये दाणे घातले, डाळवं घातले, थोडेसे कढीपत्ता.
येस. ओके. हो, हो. ओके. बरं, दाणे भाजून घातलेत की अ, कच्चेच आहेत?
हे भाजलेले आहेत पण तू कच्चेही घालू शकतेस, कारण सगळं जे घालू ते कुरकुरीत होऊनच बाहेर येतं, काही प्रॉब्लेम.
ओके. ओके, ओके, ओके.
हा कढीपत्ता घातलाय.
हं, हं.
आता मी काय करते, याच्यामध्ये ना मसाला त्याला व्यवस्थित लागण्यासाठी फक्त एक दोन तीन थेंब तेल घालते.
एवढंच?
हो, म्हणजे ह्याची पण गरज नाहीये, पण काय होतं नाहीतर तो मसाला खाली राहतो आणि मग चिवडावर राहतो, मग ते व्यवस्थित लागत.
ओके. हो, हो, हो. हो, हो. हो.
मी हा भडंगचा चिवडा मसाला वापरते, याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं ऑलरेडी ॲडेड आहे, तर तो फक्त मी एक दोन चमचे यामध्ये घालते.
ओके. अच्छा, असतं. ओके.
मी व्यवस्थित हातानेच हे करून घेते, म्हणजे तो व्यवस्थित सगळीकडे लागेल.
ओके.
मी आधी तीन मिनटं ठेवला होता, एकदा व्यवस्थित हलवून घेतला आणि साधारण एक ते दीड मिनटं परत ठेवूया.
हं, हं. कढीपत्ता आहे बघ, किती कुरकुरीत, मस्त. आणि हे असं तुटतंय.
तर मी याच्यामध्ये अजून एक खूप इंटरेस्टिंग पदार्थ बनवते, ती म्हणजे रताळ्याची टिक्की.
अच्छा. बरोबर. रताळ्याची टिक्की.
हां, म्हणजे साधारण वेट लॉस वगैरे करणाऱ्यांना बटाटा पण कधी कधी चालत नाही, राईट?
अच्छा. हो, हो. अजिबातच नाही. हो.
आणि रात्रीचं वगैरे खायचं असेल तर नकोच असतो. तर मी काय केलं, हे रताळे उकळून स्मॅश करून घेतले आणि त्याच्यामध्ये पनीर किसून घातलंय, म्हणजे थोडंसं प्रोटीन पण, कार्ब्स पण.
ओके. बर. अच्छा. ओके. हं, हं, हं.
नंतर त्याच्यामध्ये तिखट, मीठ, नंतर थोडंसं धने जिरे पावडर आणि कोथिंबीर असं घालून याच्या या टिक्क्या बनवल्या.
ओके. अच्छा. ओके. ओके.
तर आता या आपल्याला जेव्हा एअर फ्रायरमध्ये ठेवायच्या ना, तर फक्त एक थोडासा रवा घेतलाय जाडसर, त्याच्यामध्ये मी हे असं त्याला जरा रवा कोट करून घेते.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं. ओके.
आणि म्हणजे तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तेल तुम्ही या ब्रशनी याला लावू शकता, अगदी किंचित.
ओके. म्हणजे अगदी लावलं न लावल्यासारखं करायचं.
हां, लाव, म्हणजे त्याचा क्रिस्पीनेस आपल्याला थोडा वाढवण्यासाठी.
ओके.
बाकी काही म्हणजे तुम्ही तेल नाही लावलं तरीही ते व्यवस्थित होतं.
ओके. ओके.
आणि या मग आपल्याला वन एटी डिग्रीला परत दहा मिनटं एकदा ठेवायच्या आणि दहा मिनिटांनी उलटवायच्या आणि परत दहा मिनटं ठेवायची.
ओके. ओके. अच्छा, म्हणजे दोन्ही बाजूनी त्या होतात.
हां हां, म्हणजे मग तू एकदा हे लावलं आणि तुझा दुसरा स्वयंपाक करत बसलीस तरी चालतंय, म्हणजे हेल्थ बी और टाइम बी.
तरी चालतं. ओके. म्हणजे केवढी केवढा वेळ वाचतो ना, म्हणजे हे आपल्याला जर करायचं असेल तर तळा किंवा शेलो फ्राय करा, तर त्याच्याऐवजी एअर फ्रायरमध्ये किती पटकन होईल.
<laughs> हो हो.
येस.
हे बघ, या कुरकुरीत हेल्दी आणि मस्त अशा टिक्की तयार आहे. टेस्ट करून बघतेस का तू?
हो, नक्कीच, नक्कीच. छान अशी खरंच कुरकुरीत आणि अशी आतून छान शिजली. हं. तू म्हणालीस तशी कुरकुरीत झाली आहे आणि छान आतून शिजली आहे आणि रव्या रवा असा तो छान लागतोय त्याला. त्याच्यामुळे पार्टी स्टार्टर्स म्हणा किंवा असं मुलांना देण्यासाठी इतकी झटपट जर हा पदार्थ तयार होत असेल तर नथिंग लाईक it. त्यामुळे मला तर हा पदार्थ आवडला आहे आणि खरंच आता आता असं वाटायला लागलं आहे की air fryer आपण पण घ्यावा. हां.
chivda पण ट्राय कर ना.
हो हो, तो chivda मी बघितला किती कुरकुरीत.
हम्म.
हम्म, मस्त कुरकुरीत चिवडा, दाणे छान भाजले गेलेत त्याच्यात, म्हणजे कच्चे दाणे घातले तरी चालू शकतात हे या निमित्ताने कळलं.
हो.
आणि कुरकुरीत लागतोय. साधारण पाच मिनिटात आपला हा चिवडा झाला ना, म्हणजे पाच मिनिटात इतका कुरकुरीत चिवडा मिळत असेल तर ज्यांना ज्यांना घरी रेग्युलर चिवडा लागतो त्यांच्यासाठी तर हे फारच महत्त्वाचं अप्लायन्स आहे असं मी म्हणेन.
हो हो.
सुपारी तर इतकी मस्त कुरकुरीत आंबट गोड आहे, मज्जा आली खाऊन.
आणि काय होतं माहितीये का भक्ती, अशा ह्या वेळखाऊ गोष्टी असतात ना, मग त्या आपण पॅकेट्स आणायला लागतो घरी, की घरी नको करायला, यात वेळ जातो आणि वेळही नसतो.
हो हो. हो ना. हो हो.
आणि मग जास्त जेवढं आपण पॅकेट फूड खाऊ तेवढं ते आपल्या हेल्थसाठी चांगलं नाहीच आहे.
हो हो हो.
पुरी पण एकदा फोडून बघ, बघ कशी कुरकुरीत एकदम.
पण हो हो, एकदम कुरकुरीत. पाणीपुरी याच्याबरोबर काय भन्नाट लागेल.
पाणीपुरी बनवू शकतेस, S P D P बनवू शकते.
even इवन आपल्या सलाडमध्ये काहीतरी क्रंची हवं असेल तेव्हा या पुऱ्या इतक्या क्लास लागतील, मस्तच.
हो.
आणि अजिबात आपण तेलच वापरलं नाही आहे ना ह्याच्यात.
हे अजिबात zero oil.
Yes, thank you Aparna. इतके छान छान चार वेगवेगळे पदार्थ आणि पटकन होणारे, ज्याच्यासाठी नेहमी खूप वेळ लागतो, ते पदार्थ इतके झटपट तयार होतात हे तुझ्या निमित्ताने आणि तू दाखवलेल्या एअर फ्रायरच्या टिप्समुळे कळले. त्यामुळे खूप धन्यवाद माझ्या चॅनलमध्ये व्हिडिओ करायला हो म्हटल्याबद्दल आणि इतके छान पदार्थ दाखवल्याबद्दल.
तुला पण खूप खूप thank you भक्ती. म्हणजे त्यानिमित्ताने मला पण एक संधी मिळाली आणि माझ्यासारख्या नोकरदार स्त्रिया ज्या सतत पळत असतात, वेळेची कसरत करत असतात आणि गृहिणी सुद्धा, त्यांच्यासाठी हे खरोखर एक खूप हेल्पफुल अप्लायन्स आहे आणि नक्की वापरा असं मी नक्की सगळ्यांना सांगेन.
हो. हो हो. हो हो. हो. हो हो. हो. Yes yes. So तुम्ही नक्की हे वापरा आणि आम्हाला सांगा की तुम्ही याच्यात कोणते पदार्थ तयार केलेत ते. एअर फ्रायरचा किती छान उपयोग आहे हे या निमित्ताने आपल्याला कळलं. असेच नवनवीन एपिसोड घेऊन मी येत राहीन नवीन भागात. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.